अध्यक्ष महोदय साहेब, मी शेतकरी पुत्र इंद्रजित ढेरे. अध्यक्ष महोदय साहेब, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. अध्यक्ष महोदय साहेब, आज दूध उत्पादक शेतकऱ्याची अत्यंत बिकट परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय साहेब, दूध उत्पादक शेतकऱ्याला 6 रुपये फॅटने दूध विकावं लागत आहे. अध्यक्ष महोदय साहेब, एकीकडे पेंडीचे भाव हे झपाट्यानं वाढत आहेत आणि अध्यक्ष महोदय साहेब, एकीकडे दुष्काळ दृश्य असल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचे दुधाळ जनावरं विकायची वेळ आली आहे. आणि अध्यक्ष महोदय साहेब, एकीकडे इथल्या धोरणामुळे म्हणजेच दुधाला भाव नसल्यामुळे दूध उत्पादक शेतकरी हा हवालदिल झाला आहे. अध्यक्ष महोदय साहेब, राज्यातील सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गाईच्या दुधासाठी दूध उत्पादकास प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे. परंतु अध्यक्ष महोदय साहेब, सहकारी दूध संकल्प प्रत्येक खेड्यामध्ये उपलब्ध नाहीत, त्यांना असेच वाऱ्यावर सोडणार का, असा प्रश्न माझा अध्यक्ष महोदय साहेब आहे. तुम्ही जे प्रत्येक लिटरला 5 रुपये अनुदान देणार आहात, हे अनुदान नेमकं शेतकऱ्याला अनुदान दिले जाणार आहे का सहकारी दूध संकल्प यांना अनुदान दिले जाणार आहे? अध्यक्ष महोदय साहेब, खेड्यापाड्यामध्ये जे छोटे संकलन चालत आहेत ते कोणत्या तरी मोठ्या सहकारी संकलनखाली कमिशन बेसवरती चालवले जातात. मग अध्यक्ष महोदय साहेब, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी कमिशन बेसवरती संकलन चालवत आहेत, त्यांच्याकडे दूध घातलं आहे, त्यांना का तुम्ही वाऱ्यावर सोडणार का, हा प्रश्न माझा आहे अध्यक्ष महोदय साहेब. अध्यक्ष महोदय साहेब, आपण एकीकडे डिजिटलचा नारा देतो. अध्यक्ष महोदय साहेब, इथल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अशी डिजिटल योजना की अध्यक्ष महोदय साहेब, दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक डिजिटल ID का दिला जात नाही, जेणेकरून त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी कुठेही दूध घातलं तरी त्या IDवरती रेकॉर्ड दाखवण्यात आलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय साहेब, अशा पद्धतीने कार्यक्रम राबवला तर रेकॉर्ड पण राहणार आहे आणि दूध उत्पादक शेतकरी एकही अनुदानापासून वंचित राहणार नाही. अशी योजना का राबवली जात नाही, हा माझा प्रश्न तुम्हाला आहे अध्यक्ष महोदय साहेब. अध्यक्ष महोदय साहेब, दुधाचा व्यवसाय हा बंद पडणार आहे का? हा व्यवसाय वर्षानुवर्षे चालत आलेला आहे आणि वर्षानुवर्षे चालणार आहे. मग अध्यक्ष महोदय साहेब, अडचण नेमकी काय आहे का? अध्यक्ष महोदय साहेब, हे दुधाचे अनुदान आहे, तुम्ही सहकारी दूध संकलन यांच्या तर घशात घालणार नाहीत ना? हा पण प्रश्न तेवढाच गंभीर आहे अध्यक्ष महोदय साहेब. धन्यवाद.